बदलतात पण खरंच बदलतात का बऱ्याच स्त्रियांची ही तक्रार असते की लग्नाआधी तो खूप प्रेमळ असतो सतत लक्ष देतो पण लग्नानंतर तो बदलतो प्रेमच उरत नाही पण हा प्रश्न नीट समजून घ्यायला हवा प्रेम म्हणजे नेहमीच फुलं गिफ्ट रोमॅन्टिक मेसेजेस असंच असतं का की प्रेमाचं स्वरूप काळानुसार बदलतं लग्नानंतर आयुष्यभरासाठी तुम्ही हो दोघं एकत्र असता सुरुवातीच्या काही वर्षात रोमॅटिक गप्पा वेळ काढणं छोट्या छोट्या सरप्राईजेस असतात पण जस जसं आयुष्य पुढे जाता जबाबदाऱ्या वाढतात तस तसं प्रेम व्यक्त करण्याची पद्धतही बदलते लग्नाआधी तर तुम्हाला माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही असं म्हणत असेल पण लग्नानंतर तोच नवरा जेवलीस का थकलीस का आराम कर असं विचारतो हीच खरी प्रेमाची परिभाषा आहे तीनशे पासष्ट दिवस तेवढ्याच इंटेन्सिटीनं प्रेम व्यक्त करता येईल का हो आणि मग त्या प्रेमात काही मजा राहील का स्त्रिया जशा आपल्या आपल्या संसारात मुलाबाळांमध्ये गुंतून जातात तसा पुरुषही आपल्या आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये गुंतून जातात त्याचा अर्थ प्रेम संपला असं होत नाही प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धती बदलतात हा कधी कधी अति जबाबदाऱ्यांमुळे पुरुष इतकी बिझी होतात की घरी लक्ष देणं होत नाही पण एवढा अति करून चालणार नाही घरी जर आपण वेळ देऊ शकत नसू तर त्या कामाचा काय उपयोग यार थोडा वेळ द्यायलाच लागेल खरं प्रेम हे रोजच्या जगण्यात दिसतं त्याच्या बोलण्यात वागण्यात तुमच्यासाठी घेतलेल्या निर्णयांमध्ये दिसतं म्हणून तो बदललाय असं म्हणण्याआधी एकदा स्वतःला विचारा त्याचं प्रेम संपलंय का